सांगाल सर, शासकीय आश्रमशाळा मोरोशी येथे दहावीच्या विद्यार्थ्यांनी अ, गळफास घेतला, या संदर्भात प्राथमिक माहिती काय सांगाल आपण?
आज सकाळी एक साडेसात पावणे आठच्या दरम्यान मला फोन आला शाळेवरनं की अशी अशी घटना घडलेली आहे आणि मी तात्काळ तिथून घरातून निघालो की आज ख्रिसमसचा दिवस असल्यामुळे कर्मचारी पण निवडणूक आयोगाच्या थोडेसे कामावर होते, पण सगळे आमचा स्टाफ जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे, मी पण या ठिकाणी आलेलो आहे. प्राथमिक माहिती अशी मिळते की रात्री दहा साडेदहापर्यंत मुलगी मुलींसोबत चर्चा करत बसलेली होती आणि अधीक्षिकेने राऊंड पण मारला अशी प्राथमिक माहिती आहे. नंतर सकाळी किती वाजता ही घटना घडली याची अशी चौकशी अजून चालू आहे. आमची चौकशी आता नक्की काय झालं, कशामुळे झालं याची प्राथमिक चौकशी आम्ही आता करतोय आणि चौकशी अंती मग याचा खुलासा होईल.
हा, मुलीच्या नातेवाईकांचा असा आरोप आहे की इथे निवासी जे शिक्षक असतात, अधीक्षक, मुख्याध्यापक हे राहत नाही, त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई करावी असं त्यांनी तुम्हाला सांगितलं.
राहत नाही.
या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
मी आजच आमच्या वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार करतो आणि त्यांना सदरची माहिती देऊन तात्काळ कार्यवाही करण्यासाठी सांगतो.